Audio Jungle. Audio Jungle.
मला प्रवेश दिला त्याबद्दल प्रथमतः आमदार साहेब मी आपलं धन्यवाद आणि आभार मानतो. खरं माझं प्रेम हे आपल्यावर पहिल्यापासून आहे, पण माझा एक परिवार वेगळा होता, विचारधारा वेगळी होती आणि माझा भाऊ हा गेले 10 वर्षे आपला एक खांद्याला खांदा लावून आपल्या इथे काम करतोय खोपोली नगर परिषदेमध्ये. पण मलाही वाटलं का उंबरठा दोन असावा नाही असू नयेत, एक उंबरठ्यावरच आपण पाय ठेवून असावं त्याकरता. आणि माझे मावस भाऊ विनोदजी साबळे साहेब तेही त्याच मार्गावर असताना मी मागे राहणं हे योग्य वाटलं नाही. मी ती आपली विचारधारा आपला हा परिवारामध्ये सामील झालोय. आपण मला सामावून घ्याल आणि माझ्यावर विश्वास ठेवाल आणि आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही एवढं नक्कीच प्रामाणिक काम मी करेल. आपल्या या शिवसेनेमध्ये मी हा प्रवेश करता झाल्यानंतर माझं कोणतंही त्याबद्दल असा हट्ट राहणार नाही. ज्यावेळी पक्ष अडचणीत असेल त्यावेळी आपण सांगितलं का दोन पावलं मागे यायला पाहिजे. जिल्हा परिषदच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत, यामध्ये जर पक्ष अडचणीत असेल त्यावेळेला मी नक्कीच दोन पावले मागे येण्याची माझी तयारी आहे. मी कोणताही हट्ट धरणारा म्हणजे करणारा माणूस नाही. मी एक परिपक्व म्हणून राजकारणी नक्कीच आहे, कारण मी खोपोली नगर परिषदेमध्ये राजूला माहिती आहे आणि खोपोली नगरमध्ये अवसरमन साहेबांना माहिती आहे का माझं काम कसं आहे ते. मी त्याची पोचपावती गेले 35 वर्ष या राजकारणामध्ये आहे. 30 वर्ष माझे वडील, मी, माझा मुलगा, आता राजू, माझी राजूची मिसेस पत्नी, त्यानंतर माझे काका हे छत्रपती भातगिरणीमध्ये संचालक म्हणून हा आमचा वारसा लाभलेला आहे. आम्हाला विकास काम आणि समाजाच्या जडणघडणीमध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, कामगार क्षेत्र असो, शेतकरी असोत, वेगवेगळे असोत, या सगळ्यांना न्याय देण्याचं थोड्याफार प्रमाणात काय आम्ही ह्या कुटुंबानं काम केलेलं आहे. त्यामुळे मला ही निवडणूक ज्यावेळेस आपली समोर येईल त्या निवडणुकीमध्ये जर का मला तिकीट मिळालं तर, नाही मिळालं तरी मी आपल्या ह्या पक्षाचं काम नक्कीच स्वतःचं कोणतंही स्वार्थ न ठेवता काम करेल, एवढी आपल्याला मी ग्वाही देतो. आणि माझ्यावर आलेले सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो का आपण माझ्यावर एवढे गेले 35 वर्ष विश्वास ठेवलात, याही पुढे विश्वास ठेवाल आणि मला सहकार्य कराल आणि पक्षाला, शिवसेना पक्षाला ताकद द्याल ही ग्वाही दाखवतो. आणि या ठिकाणी मला शिवसेना पक्षाच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हटलं तर आमदार साहेबांचा विकास कामाचा जो काय धडाका मी जो पाहिला, मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं का आता एक वर्ष आमदार झाले आता आहेत, पुढचे 4 वर्ष आपल्याला काढायचे. त्यामुळं आपण आता कुठल्या दिशेला जायला पाहिजे, आपली दशा करून घ्यायची का दिशा करून घ्यायची विकास कामाची, हे महत्त्वाचं आहे. आणि आमदार साहेब हे विकासाचे परिपक्व एक चांगलं नेतृत्व आपल्याला आहे मिळालं आहे. आणि आपल्याला विकासाची दिशा काढायची असेल, विकासाची गंगा आणायची असेल, कामगार क्षेत्राला न्याय द्यायचा असेल, रोजगार निर्मिती करायची असेल, महिलांना रोजगार एक चांगल्या प्रकारे द्यायचा असेल, तो तो मी केलेलाच आहे आणि माझं कामही चालू आहे आणि अजूनही त्या कामामध्ये मला प्रगती करायची आहे. मी अशा 2-3 कंपन्यांमधून तसं मी हा रोजगार चालू करण्याचा मानस पण सुरू केलेला आहे. आपल्या हे जे वडगाव जिल्हा परिषद आणि सावली जिल्हा परिषदमध्ये जो ग्रामसंघ आहे महिलांचा, त्या ग्रामसंघाचा मी आताच जे त्यावेळी मता मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये पण सांगितलं का पॅकेजिंग काम करण्याच्या का बाबतीमध्ये मी हे दोन कंपन्याबद्दल चर्चाही केली आहे. डी मार्टबद्दल दमाणी साहेबांच्यावर चर्चा केलेली आहे का मला पॅकेजिंगच्या व्यवसायासाठी तुम्ही मला सहकार्य करावं आणि आमच्या महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. त्यासाठी मी प्रयत्न माझा आहे आणि तो राहील आणि तो करेल पूर्ण, एवढी मला शाश्वती आहे. आणि मला आपण सर्वांनी सामावून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभार मानतो. धन्यवाद.